पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस माध्यमांमध्ये ठाण्याच्या डोंबिवलीमधून एक बातमी आली, ज्यामुळे सगळ्या महाराष्ट्रालाच हादरा बसला. बातमी ही पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराची होती. आईच्या मित्रानेच मुलीचं अपहरण करून तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. त्यातून ती गरोदर राहिली. तेव्हा तिचा गर्भपात करून तिला मुस्कान शेख नावाच्या महिला दलालाला विकलं गेलं. या दरम्यान मुलीवरती वारंवार लैंगिक अत्याचार झाले. सध्या दलाल महिला, तिचा पती आणि दोन ग्राहकांना अटक सुद्धा झाली. तर मुलीचा आईचा मित्र अजूनही फरार असून ठाणे पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. पण या सर्वात काही प्रश्न उपस्थित झाले आहेत. मुलीचं अपहरण कसं झालं होतं? मुलीच्या आईने मित्राविरोधात उशिरा तक्रार का दिली? मुलीची सुटका कशी झाली? तर चला हेच सगळं सविस्तर जाणून घेऊया आजच्या माहितीच्या आधारावर. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर डोंबिवलीमधील टिळकनगर भागात सविता नावाची महिला ही तिच्या मुलगी प्रीती आणि सायलीसह राहत होती. नवऱ्याचा आधार नसल्याने सविता ही खाद्यपदार्थाची विक्री करून आपला उदरनिर्वाह चालवायची. या दरम्यान तिची ओळख आशुतोष राजपूत नावाच्या एका व्यक्तीशी झाली. आशुतोष हा डोंबिवलीतील भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करायचा. सविता आणि त्याच्या व्यवसायात साम्य असल्यामुळे दोघांशी चांगली मैत्री झाली आणि मैत्रीतून त्याचं सविताच्या घरी येणं जाणं सुरू झालं. सविताच्या दोन्ही मुलींसोबत सुद्धा त्याचे चांगले संबंध निर्माण झाले. दोन्ही मुली आपल्या बऱ्याच गोष्टीत बाबतीत त्याचा सल्ला घ्यायचा. पण आशुतोषचा सविताची धाकटी मुलगी सायली हिच्यावरती डोळा होता. त्याने तिच्यासोबत जास्त जवळीक वाढवली. सायली ही यावर्षी दहावीला होती. या वयात जसं इतर मुला मुलींना आपल्या आईवडिलांचं बंधन नको असतं, तसं तिच्या बाबतीत सुद्धा झालं होतं. सायलीचे वारंवार तिच्या आईसोबत खटके उडायचे आणि त्यानंतर ती आशुतोषला सगळं सांगायची, तर तो तिला तिच्या आईबद्दल भडकवायचा सुद्धा. अशातच सायलीची दहावीची परीक्षा संपली. पण परीक्षा संपल्यावर दुसऱ्याच दिवशी तिने आपल्या आईसोबत भांडण केलं आणि त्याच रागातून पंधरा वर्षाच्या सायलीने आपलं घर सोडून थेट आशुतोषचं घर गाठलं. आशुतोष हा एकटाच राहायचा. त्याने तिला घरात घेतलं आणि त्यानंतर तिच्यासोबत गोड गोड बोलून आणखीन जवळीक वाढवली आणि त्यानंतर तिच्यावरती बळजबरीने लैंगिक अत्याचार केले. तर दुसऱ्या बाजूने सायली घरातून निघून गेल्यामुळे तिची आई सविता चांगलीच परेशान झाली होती. पण आशुतोषने सविताच्या घरी जाऊन तिला सांगितलं की मी सायलीला चौकामध्ये पाहिलंय, तिचा राग शांत झाल्यावरती ती घरी येईल. पुढे तो दररोज सविताच्या घरी जाऊन सायलीला आपण पाहिल्याचं सांगत राहिला.
त्याने सविताला पटवून दिलं होतं की सायली शहरातच आहे आणि ती राग शांत झाल्यानंतर घरी येईल. त्यामुळे सविताने पोलिसांना मुलीच्या बेपत्ता असल्याची तक्रार दिली नाही आणि इथेच तिची सर्वात मोठी चूक झाली. सविताच्या या चुकीचा फायदा आशुतोषला झाला. त्याने वारंवार सायलीवरती बळजबरीने लैंगिक अत्याचार केले. सायलीने विरोध करत जेव्हा घरी जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने त्या त्याने तिला एका खोलीमध्ये डांबून ठेवलं. आशुतोष हा रोज सायलीवरती लैंगिक अत्याचार करत राहिला आणि एके दिवशी त्याला कळलं की सायली ही गरोदर राहिली. ही बाब त्याच्या लक्षात आल्यानंतर त्याने कोणताही विचार न करता तिला एका महिली महिलेच्या घरी घेऊन गेला आणि आशुतोषने त्या महिलेच्या माध्यमातून तिचा गर्भपात घडवून आणला आणि त्यानंतर तिला मुस्कान शेख नावाच्या महिला दलालाला विकलं. मुस्कान शेख ही डोंबिवलीच्या ग्रामीण भागामध्ये आपल्या पतीसोबत राहत होती. ती अल्पवयीन मुलींना वेश्या व्यवसाय करायला भाग पाडायची. तिच्यावरती या अगोदर सुद्धा तरुणींना बळजबरीने वेश्या व्यवसाय करायला लावल्यामुळे कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. मुस्कान शेखने सायलीसोबत सुद्धा तेच केलं. तिला बळजबरीने वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडलं. दलाल मुस्कान आणि तिचा पती रोज नवनवीन ग्राहकांना सायलीकडे घेऊन जायचे आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले जात होते. सायलीला घर सोडून दोन महिने झाले होते. आशुतोष सविताला इकडे पाहिलं तिकडे पाहिलं अशी खबर देत राहिला, पण आता सविताला सुद्धा त्याच्यावरती संशय यायला लागला. तिने आपल्या परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांना त्याची माहिती सांगितली आणि चौदा मे रोजी टिळकनगर भागातील सामाजिक कार्यकर्ते हे सविताला घेऊन टिळकनगर पोलीस स्थानकामध्ये गेले. तिथे सायलीच्या बेपत्ता होण्याची तक्रार केली गेली, पण आशुतोषला जशी याची खबर लागली तो तिथून फरार झाला. त्यानंतर पोलिसांचा शोध सुरू होता. पोलीस आपल्या खबऱ्यांना कामाला लावले आणि त्या दरम्यानच त्यांना खबर मिळाली की डोंबिवलीच्या ग्रामीण भागातील एका घरात अल्पवयीन मुलीला बळजबरीने वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडलं जातंय. ही माहिती मिळताच पोलीस संबंधित घरावरती छापा टाकले आणि हे घर मुस्कानचंच होतं, ज्या अल्पवयीन मुलीला वेश्या व्यवसाय करायला भाग पाडलं गेलं होतं. सायली पोलिसांची छापा टाकल्यानंतर मुस्कान शेख आणि तिचा पती आणि दोन ग्राहकांना ताब्यात घेतलं गेलं. त्यांच्यावरती पोक्सो पिटा या याच्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला गेला. तर आशुतोष राजपूत अजूनही फरार आहे, पण सध्या पोलिसांचा तपास सुरू आहे. पण आपल्या आईवरती रागावून घर सोडून निघून गेलेल्या सायलीला काय काय सहन करावं लागलं हे या घटनेतून समोर आलंय. तसंच सविताने सुद्धा एका अनोळखी व्यक्तीवरती विश्वास दाखवलेली तिला किती मोठी किंमत मोजावी लागली हे सुद्धा या माहितीतून आपल्याला कळतच आहे. तर मित्रांनो, एका स्त्रीने विश्वास ठेवला, जी आपल्या दोन मुलींसोबत एकटी राहत होती, तिने विश्वास ठेवला आणि त्या मित्राचं घरी येणं जाणं सुरू झालं आणि त्याचाच फायदा ह्या आशुतोषनी घेतला एका अल्पवयीन मुलीवर वारंवार तो अत्याचार करत राहिला, त्यातून ती गरोदर राहिली. गरोदर राहिल्यानंतर त्याने तिचा गर्भपात केला आणि वेश्या व्यवसाय करणाऱ्या एका स्त्रीजवळ त्या मुलीला विकलं. तर एवढ्या कमी वयात म्हणजे अवघ्या पंधरा वर्षात ह्या सायलीला किती त्रास, किती पीडा, किती अत्याचार सहन करावा लागला. म्हणून असंच प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांची काळजी घ्यावी आणि ह्या वयात मुलांनी देखील असं कुठल्याही पाऊल न उचलता आपल्यासोबत आणखीन काही घडत असेल किंवा गैरवर्तन कोण करत असेल तर लगेचच आपल्या आईवडिलांना सांगा सांगितलं पाहिजे, जेणेकरून मोठ्या काही वाईट घटना घडण्याआधीच त्यावर आळा घालता येईल आणि सर्वांनाच कमी त्रास होईल. तर मित्रांनो, या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. ह्या व्हिडिओबद्दल तुमचे काय म्हणणे आहे हे देखील मला कळवा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. कारण लाईक आणि सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, पण तुमचा एक छोटासा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आठवणीने जाण्याआधी ह्या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन लेटेस्ट अपडेट माहिती टाकत असते त्याचे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही माहिती तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार नवीन लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.